नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मैनावती आणि सदाशिवला हे सगळं करण्यासाठी प्रियाने पैसे दिलेले असतात. नेहमीप्रमाणे प्रियाला अगोदरच कळतं की अर्जुन इथे येणार आहे, त्यामुळे आता त्यांना सांगायचं की तुम्हाला फक्त चारच मुली आहेत आणि हे सगळं मला काही महिपतने करायला सांगितलं होतं. त्यानंतर अर्जुन पुढचा तपास लावण्यासाठी त्या बाईकडे येतो जिथे मैना आणि सदाशिवने बबलीला विकलं होतं. तर ती बाई सुद्धा बोलून जाते की नेहमीच लोक तिच्या तपासात येत आहेत. काही दिवसांपूर्वी महिपत शिखरे सुद्धा इथे आला होता. तर अर्जुनला आता पूर्ण संशय आलेला असतो की सगळ्या कड्या महिपत शिखरेपर्यंत जात आहे. तुम्ही सुद्धा महिपत शिखरेचे नाव सांगताय, मैना आणि सदाशिवने सुद्धा त्याचंच नाव सांगितलं होतं. याचमुळे पुढचा तपास लागावा यासाठी आता अर्जुन महिपत शिखरेलाच भेटायला त्याच्या घरी येण्याचा प्रयत्न करतो. पण ज्या प्रकारे अस्मिताला सचिन दिसला होता त्याच प्रकारे आता अर्जुनलाही सचिन दिसतो. पण तोही असाच विचार करतो की माझा भास असेल, कारण सचिन तर दिल्लीला कॉन्फरन्ससाठी गेलेला आहे आणि अर्जुननेही साक्षीला ओळखलेलं नसतं. सचिन हा साक्षीसोबत तिथे फिरत असतो. तर मित्रांनो, आता सचिनचं सत्य केव्हा बाहेर येईल आणि जेव्हा बाहेर येईल तेव्हा अस्मिता काय करेल, कारण की आता तिचं बाळ पण जे आहे तिला बाळ होणार आहे, त्यामुळे खूप सगळे जे आहेत ते गोष्टी होणार आहेत पुढे. पण आता अर्जुनवर आता अस्मिता विश्वास ठेवेल का हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा.